2024 लोकसभा निवडणूक ही रणधुमाळी आता लागलेली आहे आणि सगळीकडं पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचाराचा आकडा चालू झालेला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी सगळे आता मैदानात उतरलेले आहेत. उमेदवारी अर्ज देखील भरल्या गेलेले आहेत आणि आता काही दिवसांवर मतदान देखील ठेपलेलं आहे. आपल्यासोबत जळगाव लोकसभेच्या स्मिता वाघ हे जे काही भारतीय जनता पार्टीकडनं उभे आहेत, हे आपल्यासोबत जुळलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. ताई, तुमचं स्पॉट न्यूज महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
होय.
मागच्या वेळेस आपला उमेदवारी अर्जाच्या वेळेसच खूप मोठं संकट कोसळलं, पण यावेळेस उमेदवारी अर्ज आपला पूर्णपैकी भरलेला आहे आणि आपला प्रचार देखील सुरू झालेला आहे. काय सांगणार?
उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगोदरपासूनच मी म्हणजे लोकांच्या संपर्कासाठी सुरू झालेले होते, कारण खूप एखाद दीड महिना अगोदर तिकीट डिक्लेअर झाल्यामुळे भरपूर वेळ मिळाला. महत्त्वाच्या लोकांच्या खूप चांगल्या भेटी घेता आल्या, लोकांमध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि आता उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आता सरळ मी जनतेमध्ये जाते आहे, लोकांना भेटते आहे, वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ग्रुप्समध्ये जाऊन भेटते आहे. मॉर्निंग वॉकपासून, योगाच्या क्लासेसपासून सकाळी 6:30पासून माझा दिवस सुरू होतो आहे, तर रात्री माझं झोपण्याची वेळ साधारणतः आता 1:30 आणि 2 वाजेची होऊन राहिलेली आहे. वेगवेगळ्या ग्रुप्सला भेटणं, वेगवेगळ्या लोकांमध्ये भेटणं, लोकांकडे अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वागत होतं आहे, लोकं औक्षण करतायत, लोकं भरभरून प्रेम करतायत, याचा एक वेगळा आनंद आहे. मला असं वाटतं की हे जो काही स्वागत केलं जातं आहे हे स्मिता वाघचं नव्हे तर मोदीजींनी केलेल्या कामाचं स्वागत आहे असं मला वाटतं. 10 वर्षात त्यांनी जो काही विकास केला आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये जाऊन, मनामध्ये जाऊन त्यांनी जे काही घर केलेलं आहे विकासाच्या माध्यमातून, त्याचं हे स्वागत आहे असं मला वाटतं.
निश्चितच मोदीजींनी केलेल्या विकासाचंच हे तुमचं स्वागत होतं आहे. फॉर्म भरला गेलेला आहे, ठिकठिकाणी तुम्हाला स्वागत फटाके फोडून ओवाळून अशा पद्धतीने स्वागत केलं जात आहे. पण काही नवीन नवीन प्रश्न लोक तुमच्यापर्यंत सांगत असतील आणि विकासाच्या बाबतीत आपण त्यांच्यापुढं त्याची उत्तरं देत आहोत, काय वाटतं त्याबद्दल?
बघा, प्रश्न कधी संपणारे नसतात आणि त्याच्यावर उत्तर पण संपणारं नसतं. प्रश्न विचारले तर उत्तर देण्याची क्षमता पण मी नक्कीच ठेवते, कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मी काम केलेलं आहे. जनतेमध्ये आम्ही इतके वर्ष झाले काम करतोय, त्यामुळे जनतेच्या प्रश्नांची जाण पण आम्हाला आहे, त्याची उत्तराची पण जाण आम्हाला आहे. पण मला आत्ता उत्साह जो दिसतोय तो नवीन जे काही ते नवीन युवक जे आहे, जे पहिल्यांदा वोटिंग करणार आहे, त्यांच्यामधला उत्साह बघून जरा जास्त आनंद होत आहे. म्हणजे त्यांना नवीन पहिल्यांदाच मतदान करण्याचा तो एक वेगळा आनंद आहे. सहज मी त्या मुलांना विचारलं, खरं म्हणजे माझ्या गळ्यात काही बॅच नव्हता, काही नव्हता, तरी मी विचारलं का तुमचं पहिलं वोटर आहे का? हो म्हणे ताई, आमचं पहिलं वोटिंग आहे. म्हटलं कसं वाटतंय? म्हणे आम्हाला खूप आनंद होतोय. म्हटलं काय करणार आहात, कोणाला देणार? म्हणे आम्ही मोदींच्या मागे आहोत. विजन असणारा नेता त्यांच्या डोळ्यासमोर आहे, कारण त्यांना माहिती आहे स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून नवीन उद्योजकांना जन्माला घालण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होतं आहे. ज्या ठिकाणी आमची मुलं जन्माला येत आहेत त्या तिची कर्मभूमी होऊ शकत नाही, कारण जळगाव लोकसभेचा जो काही आपला मतदारसंघ आहे, इथली मुलं इथं शिक्षण घेत आहेत किंवा शिक्षणासाठी त्यांना बाहेर जावं लागतं किंवा त्याच्यासाठी व्यवसाय नोकरीच्या निमित्ताने त्यांना मुंबई, पुणे, हैदराबाद, बेंगलोर या ठिकाणी जावं लागतं. पण आज स्टार्टअपच्या माध्यमातून छोटी छोटी काही जी मुलं आहेत, 30-32 वर्षाची, 38 वर्षाची मुलं जे आहेत स्टार्टअपच्या माध्यमातून छोटे छोटे उद्योग त्या ठिकाणी सुरू करतायत आणि ते उद्योग नोकरी करणारे तर उद्योगातनं ते नोकरी देणारे तयार होत आहेत.
ह्या मुलांशी जेव्हा मी संवाद साधते तेव्हा मला एक वेगळा आनंद मिळतो की स्टार्टअप नावाचा जो काही विषय होता त्या काळात 10 वर्षापूर्वी कोणाला माहितीही नव्हता, पण 10 वर्षामध्ये मोदीजींनी तरुणांच्या मनाची काही एक भावना निर्माण केलेली आहे, एक प्रकाश जो त्यांच्या मनामध्ये निर्माण केलेला आहे तो बघून मला खरं खूप आनंद वाटतो.
निश्चितच लोकसभा म्हटल्यानंतर मोदीजींना निवडून आणणे हाच एक सगळ्यांचा मोटो आहे, ध्येय आहे आणि अब की बार 400 पार असा एक आपला नारा आहे. हा नारा पूर्ण करण्यासाठी तुम्ही सगळी लोकं धावता आहात आणि मोदीजींना पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी तुमची सगळ्यांची मेहनत आहे. काय सांगणार?
एकही शक्यता मी सोडत नाही. मी सांगितलं ना, सकाळी 6:30पासून मॉर्निंग वॉकला जाणारे लोक असतील, योगा क्लासेसचे लोक असतील, हास्य क्लबचे लोक असतील, वेगवेगळे व्यापारी असतील, उद्योजक असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, त्या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करते आहे की एक एक व्यक्तीला भेटून, कारण मला माहीत आहे की 20 लाख लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. 6 विधानसभा क्षेत्र आहेत, एरिया खूप मोठा आहे, प्रत्येकापर्यंत मी जायचं ठरवलं तरी ते शक्य होणार नाही आहे, पण तरी वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून पोहोचलं तर निदान त्यांच्या वेगवेगळ्या पॉकेट्समधनं त्या लोकांपासून त्यांच्या पुढच्या लोकांपर्यंत तो मेसेज पोहोचण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो आहोत. आणि मला असं वाटतं ह्या माध्यमातून जो काही आमचा प्रचार आहे तो योग्य आणि व्यवस्थित रीतीने आम्ही त्या पद्धतीने पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. माझ्यासोबत आमचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, सगळे म्हणजे रात्रीचा पहाट आणि पहाटची रात्र करतायत आणि सगळ्या लोकांपर्यंत पोहोचून विचार पोहोचण्याचं, विकास पोहोचण्याचं काम त्या माध्यमातून करतोय. आणि मला विश्वास आहे या विकासाच्या जोरावर आम्ही या ठिकाणी नक्कीच ही 100% सीट या ठिकाणी काढू शकतो.
निश्चितच माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे. विकासावर तुम्ही आता बोलला आहात, विकासाचे प्रश्न घेऊन तुम्ही जनतेसमोर जाता आहात. उद्या खासदार झाल्यानंतर सगळ्यात पहिलं तुमचं काम कोणतं असेल जे विकासाचं असेल आणि तुम्ही प्राधान्य कोणत्या कामाला देणार?
अर्थातच सिंचनला, कारण पाणी आलं तर शेतकरी तर सुखी होईलच, पण त्याच्यावर उद्योजकांना पण मला काही इथं उद्योग आणता येऊ शकतील. म्हणजे मी म्हटलं नाही की आताचा युवक बाहेर पडतोय तर जी जन्मभूमी ती कर्मभूमी होण्यासाठी जे काही उद्योग आपल्या ठिकाणी या ठिकाणी येणं आवश्यक आहे त्याच्यासाठी प्रयत्न करेल आणि हे पाण्यामुळे होऊ शकेल. आता इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, रस्त्यांचे जाळं आपल्याकडे आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, विमानतळाची आता आपल्या बऱ्यापैकी सुरुवात झाली, पण ते अजून पुढं त्याच्यात भरपूर काम करायचं आपल्याला आहे. म्हणजे दळणवळणाची साधनं आपल्याकडे बऱ्यापैकी आता उपलब्ध झालेली आहेत. आपल्याकडे वीज पण आहे, पण आपल्याकडे पाणी नाही, कारण कोणताही उद्योग येताना पाणी पण तितकंच महत्त्वाचं होतं. पण काही क्षेत्रात पाणी आहे, काही क्षेत्रात पाणी नाही. मग जे काही रखडलेले प्रोजेक्ट आहेत तर मला माहिती आहे ते रखडलेले प्रोजेक्ट पण आता शेवटच्या स्टेजला आलेले आहेत. तर पहिलं मिशन आहे ते प्रोजेक्ट पहिले पूर्ण करणं आणि नंतर उद्योगधंदे या ठिकाणी आणणं. त्याच्यात महिला सबलीकरणाचा विषय आहे, बचत गटाच्या माध्यमातून खूप मोठं जाळ आहे. मी आता जेव्हा प्रचाराच्या निमित्तानं फिरते, एकेका गावाला 300-300 बचत गट त्या माध्यमातून काम करतात. बरं, हे बचत गट कोण आहे? तर जे आपले शेतकरी कुटुंब आहे त्यांच्याच घरातल्या बायकांनी हे बचत गट सुरू केलेले आहेत. म्हणजे एका अर्थाने शेतकरी आणि महिला यांनाही दोघांना सक्षम करायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून मला वाटतं या आगामी काळामध्ये मला पावलं टाकावी लागतील आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं माझं विजन पण तयार आहे. फक्त मला निकाल 4 तारखेची मी वाट बघते आहे. मतदान होणार यात मला कुठेही शंका नाही, निवडून येणार ह्यातही मला काही शंका नाही आणि त्याच्या पुढं मला 5 वर्ष काय काम करते याचे विजन मी डोळ्यासमोर ठेवून काम करते.
निश्चितच 4 तारखेची वाट पाहत आहेत. मतदान झाल्यानंतर जेव्हा 4 तारखेला निकाल लागेल या गोष्टीची वाट पाहून स्मिता वाघ यांचं विजन हे पूर्ण रेडी आहे आणि निकाल लागल्यानंतर, विजयी झाल्यानंतर त्या विजननेच आम्ही काम करणार आहोत. Sumit Deshmukh, spot news Maharashtra, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.